MR Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी अंगणवाडी का मुख्यसेविका परीक्षा अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. खालपैकी कोणाचा जन्मदिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर या ठिकाणी स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 2 नंबरचा असा आहे मित्रांनो, राष्ट्रीय सांख्यिकीय कार्यालयाने चालू आर्थिक वर्षात देशाच्या आर्थिक विकासाचा दर किती टक्के राहण्याचा अंदाज वर्तवला आहे? तर या ठिकाणी ऑप्शन डी हे योग्य आहे. ऑप्शन क्रमांक डी हे योग्य आहे. 6.4% इतका राहण्याचा अंदाज दर्शवला आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी नेक्स्ट पाहणार आहोत आपण. केंद्र सरकारने साठ्यासाठी किती दशलक्ष टन गहू खरेदी करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर 30 दशलक्ष टन गहू खरेदी करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, 2023-24 या आर्थिक वर्षात केंद्राकडून राज्याला कर महसुलातून किती कोटी रुपये मिळाले होते? तर या ठिकाणी 69,770 कोटी रुपये. 2023-24 आर्थिक वर्षात केंद्राकडून राज्याला कर महसुलातून 69,770 कोटी रुपये मिळाले होते. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य होईल. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे मित्रांनो, विविध कर रूपाने गोळा होणाऱ्या महसुलातून राज्यांना 15व्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार किती टक्के रक्कम दिली जाते? तर 41% इतकी रक्कम दिली जाते. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. नेक्स्ट नंबरचा प्रश्न असा आहे मित्रांनो, 5 नंबरचा, आतापर्यंत किती देशांनी स्पेस डॉकिंग केले आहे? आतापर्यंत किती देशांनी स्पेस डंकिंग केले आहे? तर 3 देशांनी केलेले आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 6 नंबरचा असा आहे मित्रांनो, 15 जानेवारी हा दिवस कोणत्या खेळाडूचा जन्मदिवस राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जातो? 15 जानेवारी हा दिवस कोणत्या खेळाडूचा जन्मदिवस राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जातो? तर खाशाबा जाधव या खेळाडूचा 15 जानेवारी हा दिवस राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जातो. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणत्या वर्षापर्यंत भारताचे स्वतःचे अंतराळ स्थानक विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे? कोणत्या वर्षापर्यंत भारताचे स्वतःचे अंतराळ स्थानक विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे? तर 2035पर्यंत. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक 8 नंबरचा पाहत आहोत मित्रांनो आपण, देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प कधी सादर होणार आहे? देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी 2025 मागेच झालेला आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे मित्रांनो, अमेरिकेचे कितवे अध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प शपथ घेणार आहेत? तर 47वे अध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे 47वे अध्यक्ष म्हणून शपथ घेणार आहेत. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे मित्रांनो, शक्तिपीठ महामार्ग हा 12 जिल्ह्यातील किती देवस्थानांना जोडणार आहे? शक्तिपीठ महामार्ग हा 12 जिल्ह्यातील किती देवस्थानांना जोडणार आहे? तर 19 देवस्थानांना जोडणार आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे मित्रांनो, शक्तिपीठ महामार्ग हा किती किलोमीटर लांबीचा असणार आहे? शक्तिपीठ महामार्ग हा 802 किलोमीटर लांबीचा असणार आहे. 2 हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा असा आहे मित्रांनो, दर किती वर्षांनी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते? दर किती वर्षांनी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते? तर दर 12 वर्षांनी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताची स्पेस डंकिंग यशस्वी झाल्यास स्पेस डंकिंग करणारा भारत हा कितवा देश ठरणार आहे? तर चौथा देश ठरणार आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे मित्रांनो, संगणक प्रिंटर कोणत्या प्रकारचे उपकरण आहे? संगणक हे प्रिंटर आउटपुट प्रकारचे उपकरण आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे मित्रांनो, संगणकातील विंडो हा एक प्रकार आहे. संगणकातील विंडो हा एक प्रकार आहे, तर सॉफ्टवेअर हा प्रकार आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 16 नंबरचा असा आहे मित्रांनो, पोस्ट MB यासाठी वापरले जाते. पोस्ट MB मेगाबाईटसाठी वापरले जाते. तर ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 17 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतीय रेल्वे हे जगातील कितवे सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क आहे? भारतीय रेल्वे हे जगातील, डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे, चौथे सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरले आहे? भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरले आहे? तर भारतातील नवी दिल्ली हे रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरले आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे मित्रांनो, जागतिक आर्थिक परिषद कोणत्या ठिकाणी होणार आहे?
जागतिक आर्थिक परिषद कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर दावोस या ठिकाणी जागतिक आर्थिक परिषद होणार आहे. दावोस या ठिकाणी. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आपण पाहणार आहोत मित्रांनो 20 नंबरचा, संगणक प्रिंटर कोणत्या प्रकारचे आहे? तर सॉफ्टवेअर या प्रकारचे आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे मित्रांनो, संगणकातील विंडो हा एक कोणता प्रकार आहे? सॉफ्टवेअरचाच प्रकार आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे मित्रांनो, पोस्ट MB यासाठी वापरले जाते, ते मेगाबाईट्स यासाठी वापरले जाते. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणत्या देशाने अलीकडेच पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त नियुक्त केला? कोणत्या देशाने अलीकडेच पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त नियुक्त केला? तर ऑस्ट्रेलिया या देशाने. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. ऑस्ट्रेलिया या देशाने अलीकडेच पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त नियुक्त केला. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे? महाराष्ट्राचे एकूण 307.70 लाख हेक्टर इतके भौगोलिक क्षेत्र आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे मित्रांनो, रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केली. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? स्टेट बँक ऑफ इंडिया he bank भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील मोठी बँक आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 27 नंबरचा असा आहे मित्रांनो, कर्कवृत्त टिंबटिंब या राज्यातून जात नाही. ओडिशा या राज्यातून कर्कवृत्त जात नाही. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताला सुमारे टिंबटिंब किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे. भारताला सुमारे टिंबटिंब किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे. 7500 किलोमीटर लांबीची किनारपट्टी भारताला लाभली आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रात पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू झाला? महाराष्ट्रात पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर या ठिकाणी सुरू झाला. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा आणि शेवटचा प्रश्न असा आहे मित्रांनो, तापी नदी कोणत्या जिल्ह्यातून गुजरात राज्यात प्रवेश करते?
तापी नदी ही नंदुरबार या जिल्ह्यातून गुजरात राज्यामध्ये प्रवेश करते. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण अंगणवाडी का मुख्यसेविका करता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपल्या MR Academy YouTube चॅनलच्या माध्यमातून आपणास या प्रश्नाचा नक्कीच उपयुक्त फायदा होईल. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नमस्कार.